लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बोला, कोण आहेत, कमेंट करा. कपिल दादा लाईक डन म्हणतात. धन्यवाद लाईक केल्याबद्दल कपिल दादा. कसे आहात? छान आहात का? दीपाताई नमस्कार म्हणतात कपिल दादा. नमस्कार नमस्कार कपिल दादा. झाली का सुट्टी तुम्हाला? डिस्चार्ज झाला का दवाखान्यातून? कशी आहे तब्येत आता? आणि बरा आहे म्हणतात कपिल दादा. हो का? छान. मग तुम्ही? मी पण आता बरी आहे. मला मध्ये मध्ये पित्ताचा त्रास जाणवला. मला पण तुमच्यासारखं सारखंच दुखतंय माझं पण थोडं थोड्या दिवसानं, थोड्या थोड्या दिवसानं. आणि 30 नोव्हेंबर पर्यंत आहात का हॉस्पिटलला? 30 नोव्हेंबर पर्यंत आहात का? मतदान नसेल मग करता आलं कपिल दादा तुम्हाला. माझं पण मतदान झालं नाही बरं का. आमच्यात बी मारामारी झाली खूप आणि मतदान झालंच नाही. बंद केलं. पोलिसही आले आणि थोड्या वेळासाठी बंद केलं. मग निघून आले मी. जाईन 5 वाजेपर्यंत, नाही तर नाही पण जायची एखाद्या वेळेस बघा. केलं म्हणतात. हो का? मला नाही करता आलं. आमच्यात खूप भांडणं मारामारी ही झाली जरा, <coughs> त्याच्यामुळे मतदान झालंच नाही. बंद केलं त्यांनी मतदानच आणि कुलप बिल्प लावून टाकले सगळे. कम्युनिटी पोस्ट टाकली आहे म्हणतात. मी पाहिली नाही. मी आताच गावाकडून आले आणि लगेच आले मी, लगेच लाईव्ह घ्यायला बसले. पाहिली नाही दादा, पाहते नंतर. कम्युनिटी पोस्ट टाकली असेल तुम्ही मतदान केलेल्याचं, मतदान केलं तर खूप जणांनी टाकली कम्युनिटी पोस्ट मतदान केलेल्याची. पण दुर्दैवानं माझं काही मतदान झालं नाही बरं का, कारण खूपच मारामारी, अंगावर जाणं, दगडं बिगडं एकमेकाला मारामारी सुरू झाली होती. मग निघून यावं लागलं मला.
कुणाकोणाचं मतदान झालंय कमेंट करून सांगा. आपला एकच पक्ष आणि एकच लक्ष, शेती, एवढं आहे बघा. कारण कोणी पण येऊ, आपलं हाल काही सुधारणा गेले तर. आधी भीतीच होतं ना, आता भीतीच आहे. तर ओके, झोपतो आता, नंतर बोलू म्हणतात. करा आराम. धन्यवाद कपिल दादा आल्याबद्दल. शेळ्या असं खाली करून व्यवस्थित बसतात, त्याच्यामुळं खुरं वाढत नाहीत बरं का. त्यांच्या पायानं जर खुरानं असं सारखं हे केलं का तर. 4 नंबर लाईक. मी पण मतदान वरून आले ताई. आम्हाला मतदान करायच भेटलं नाही मीनाक्षी ताई, खूप भांडणं झाले आमच्या इथं आणि त्याच्यामुळे मतदान करताच आलं नाही. आडवी पडले हो का? लई काम करून थकलात काय मग मतदान करून? मी लाईव्ह गेली, जाऊ दे दादा, ती काही विशेष नाही. बाबाली बोल, बाबा कुठे बघ, तिकडे जाऊन बोलत बसा दोघं जण. आली का मग पोलीस आलीत का? कुणी मारलं? हो त्यांनी का गच्ची धरली होती म्हणत त्याची. मीनाक्षीताई नमस्कार म्हणतात कपिल दादा. कपिल दादा नमस्कार म्हणतात मीनाक्षीताई. आमच्या इथे इतके भांडणे झाले मीनाक्षीताई की मारामारी, दगड मारायले एकमेकाला आणि लईच. दीपाताई दाखवा तरी, शाही लावली आहे. नाही, नाही लावली शाही. हे बघा कुठं शाही आहे, नाहीच लावली, ही माती लागलेली आहे. मला मतदानच करायला भेटलं नाही मीनाक्षीताई. लईच मारामारी झाली आणि त्याच्यामुळं. नमस्कार ताई, मावशी नमस्कार, कपिल दादा नमस्कार म्हणतात. माधुरी ताई, झालं का मतदान माधुरी ताई? मग मला निघून यावं लागलं, पोलीस आले तिथं खूप. नग मला नाही करायचं मतदान, जाऊ दे तिकडे. नग. लाईव्ह केली, लाईक केलंय मी ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि माधुरी ताई नमस्कार म्हणतात कपिल दादा. शाई भेटली नाही लावून घ्यायला बोटावर. हो दीपाताई मतदान केले, मला नाही करायला भेटलं मतदान, तशीच आले मी वापस. मतदान करायला गेलेली वापस आले बघा मीनाक्षी ताई, माधुरी ताई. खूप भांडणं लागले आमच्या इथं. CRSF चे आलेत म्हण माणसं आता. दीपाताई हो का? अगं बाई भांडण, मग तर व्हिडिओ तरी करायला हवा की. कसा व्हिडिओ करायचा? पदर घेऊन खाली मान घालून चालावं लागतं इथं सासरी <laughs> गावाकडं.
आणि फोन काढला असं तर म्हणले असते बघा बघा बघा, फोन काढून व्हिडिओ करायली बाई. करायसारखंच होतं बघा, व्हिडिओ करायसारखंच होतं. आणि आहे अजून टाइम करून या मतदान. दादा म्हणायलाय मला चल म्हणून, पण थांब ना थोडं, 5ला जाऊ, 4ला जाऊ, 4ला जाऊ. मग हो का बाय ताई?
आम्हाला स्प्रिंकलर जोडायचे.
हो हो, लई भांडण.
द्यायची आणि
अरे नग मला करायचं मतदान.
बा म्हणले चल.
नग नग नग.
चल चल पटकन जाऊन चल पटकन.
अरे माझा मत लाईव्ह चालू आहे ना दादा.
आणि चल पुन्हा गेलाय चल.
हो का ताई, धन्यवाद बर का. मी डबल जाते आता, मला मतदान करायला पोरग वरडायला चल बरं.
चल चल.
आणि मला काही मतदानच करायची इच्छा नाही. दीपाताई परत जाऊन बटन दाबून या, निघालेच मी. धन्यवाद आल्याबद्दल. सगळे आले तर मला न्यायला ही पोरग बघा, इतके भांडणं मीनाक्षी ताई. अरे अरे कोंबडी बाहेर जाईल. थांब मला ही घेऊ दे, कार्ड घेऊ दे की. आपल्याला तर काही भेटत बी नाही, पण उगाच बेजार होत बघा आपण. हो हो, आणायले रे बाबा, करायले करायले. धन्यवाद सर्वांचे आल्याबद्दल. इतके सगळे आले की रे दादा.
बाया जायला का मग?
आणि पुन्हा तिथं मारामारी लागल्यावर अजून.
नाही नाही, गाणे गेलं पळून.